नमस्कार, मी नीलम रेसिपीमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे न खाणारेही आवडीने खातील अशी पालक वडी. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला मी एका मोठ्या आकाराचा कांदा, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट करून घेणार आहे. आणि पालकसुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. कापून घेतलेल्या पालकवर थोडेसे मीठ टाकून 2 तर 3 मिनिटांनंतर अशा प्रकारचे त्याचे पाणी काढून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यामुळे पालक मऊ होते आणि असे पाणी सोडते. आता मी एका दुसऱ्या भांड्यात हे पालक काढून घेते आणि याच्यामध्येच अर्धी वाटी डाळीचे पीठ, कांद्याची अर्धी पेस्ट, 1 चमच लाल तिखट, थोडेसे जिरे, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमच धना पावडर टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. या पिठाचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. यांनाच आपण पालक वडे असेही म्हणू शकतो. आपण हे पालक वडे 5 तर 10 मिनिटांसाठी एका कढईमध्ये पाणी टाकून अशा प्रकारे वाफ देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता हे वडे वाफेवर शिजून तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूला एका कढईमध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेते. तेल चांगले गरम झाले की त्याच्यात अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे टाकून चांगली कडकडीत फोडणी द्यायची आहे. त्याच्यातच आपण जी कांद्याची पेस्ट बाजूला काढून ठेवलेली होती ती टाकून तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. आता मी अर्धा टमाट्याची पेस्ट टाकून त्याचा कच्चापणा दूर होईपर्यंत चांगली परतून घेते. टमाटा टाकल्यामुळे ही ग्रेव्ही घट्टसर आणि टेस्टी बनते. आता मी त्याच्यातच 1 चमच लाल तिखट आणि 1 चमच गरम मसाला टाकून तेल सुटेपर्यंत चांगले परतून घेते आणि आपल्या अंदाजानुसार 1 तर 1.5 ग्लास पाणी टाकून मंद गॅसवर उकळी आणून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला आपले पालक वडेही मस्त गार झालेले आहेत आणि आपल्या ग्रेव्हीलाही खूप छान उकळी आलेली आहे. आता हे वडे एक एक करून सर्व भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने चाळून घ्यायचे आहेत. हे वडे टाकल्यामुळे ह्या भाजीला खूपच अप्रतिम चव येते. अशा पद्धतीने भाजी बनवली तर पालकच्या भाजीला नाक मुरडणारेही आवडीने खातील. तसे आपण पालकचे अनेक प्रकार बनवतो, पण हा प्रकार तुम्ही नक्की बनवून बघा. पालक आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. आता आपण थोडेसे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ आपण वडे बनवताना त्यांच्यामध्येही थोडेसे टाकलेले असल्यामुळे मीठ थोडे कमी टाकायचे आहे. तुम्ही पाहू शकता मंद आचेवर 10 ते 15 मिनिटांनी ही भाजी उकळून तयार होते. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.